पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कळंब घोड नदीला पाणी सोडण्यात आले आहे. पाण्याचा विसर्ग जोराने सुरू झाला आहे. त्यामुळे घोड नदी पात्र दुथडी भरून वाहताना दिसून येत आहे. घोड नदी पात्रात प्रशासनाच्या वतीने कोणीही गुरे धुण्यासाठी, धुणे धुण्यासाठी किंवा इतर कामासाठी पोहण्यासाठी जाऊ नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. घोड नदीला पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सोडण्यात आल्यामुळे पूर येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्या 8 दिवसापासून धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर आहुपे खोऱ्यातून घोड नदी पात्रात सोडण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी सोडण्यात येत असते. त्यामुळे कळंब स्मशानभूमीच्या बाजूने असणाऱ्या संरक्षक भिंतीचे दगडही मोठ्या प्रमाणात कोसळल्याचे दिसून येत आहे. पाण्याचा सततचा मारा होत असल्यामुळे ये भागातील दगड कोसळल्याचे दिसून येत आहे. घोड नदीला पाणी सोडण्यात आल्यामुळे पाण्याचा विसर्ग वाहताना दिसून येत आहे. या ठिकाणी मच्छीमारीसाठी नागरिक गर्दी करू लागले आहे. घोड नदी पात्रात पाणी खळाळून वाहताना दिसून येत आहे. पाणी मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळे घोड नदी पात्रात पाणी पाहण्यासाठी नागरिक येऊ लागले आहेत. बरेचसे नागरिक या ठिकाणी मच्छीमारी करताना सुद्धा दिसून येत आहेत. घोड नदी पात्रात ठाकर समाजाचे नागरिक मच्छीमारी करताना दिसून येत आहेत.